नमस्कार, मी आहे आपला मित्र डॉक्टर ambejogaikar आणि आपण पाहत आहात अग्निबाण लाईव्ह न्यूज चॅनल. आपल्यासमोर जो व्हिडिओ सुरू आहे तो आहे यवतमाळ जिल्ह्याच्या उमरखेड शहरातील आणि उमरखेड शहरामध्ये पोलीस स्टेशनच्या समोरून गोपिकाबाई गावंडे कॉलेजकडे जाणारा मेन रोडचा सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता करणे सध्या सुरू आहे. आणि ह्या रस्त्यामध्ये टेंडर क्लासमध्ये पेवर मशीनने काम करणे बंधनकारक आहे, परंतु हे सुरू असलेले काम हायजॅक मशीनमार्फत करण्यात येत आहे. त्यामुळे या कामामध्ये अनेक त्रुट्या निर्माण होऊ शकतात आणि काम बोगस होऊ शकते, अशा पद्धतीची चर्चा सध्या जाणकार मंडळी करताना दिसत आहे. पहा, हे उमरखेड पोलीस स्टेशनच्या समोरचा हा रोड आहे आणि ह्या रोडमध्ये पेवर मशीनने काम करणे बंधनकारक होते, परंतु ठेकेदाराकडे हे पेवर मशीनच नाही आणि ते आपल्या हायजॅक मशीनच्या मार्फत सिमेंट, रेती आणि गिट्टी मिसळून काम करताना दिसत आहे. आणि ही बाब आम्ही उमरखेडचे उपविभागीय अभियंता दुधे यांच्या निदर्शनात आणून दिली आणि त्यांनी या ठेकेदाराकडे पेवर मशीन नसल्याचे मान्य करून हे काम आम्ही बंद करायला सांगणार आहोत अशी माहिती दिलेली आहे. आणि पेवर मशीन आणि हायजॅक मशीनच्या कामामध्ये विशेष फरक नसतो असं त्यांचं म्हणणं आहे, परंतु तरीसुद्धा आम्ही जोपर्यंत पेवर मशीन लावली जाणार नाही तोपर्यंत काम बंद करण्याचे आदेश देत आहोत असे त्याने आज अग्निबाणशी बोलताना सांगितले. परंतु बातमी लिहीपर्यंत ह्या रोडचे काम सुरूच होते हे विशेष. आणि असे कामे भारतीय जनता पक्षाच्या काळामध्ये मोठ्या प्रमाणात उपलब्ध होत आहेत, परंतु कामाची क्वालिटी मात्र दिसून येत नसल्यामुळे नागरिकात नाराजी आहे.